आठ फेब्रुवारीला स्वामिनीचा जन्म झाला आणि त्या दिवसापासून माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. स्वामिनी घरात आल्यानंतर मन एक आनंदी झालं आणि उद्या तिला एक वर्ष होत आहे, म्हणजे आठ फेब्रुवारीला. एक वर्ष कसं निघून गेलं समजलं नाही. एक वर्षामध्ये खूप घडामोडी घडल्या आणि माझं जे आयुष्य आहे ते ओम नंतर स्वामिनी नंतर आयुष्य खूप बदललं आणि स्वामिनी आल्यानंतर मन खूप छान वाटतंय. आज तिचं एक वर्ष पूर्ण होतंय. वर्ष कसं पटकन निघून जातं, मुली पटकन मोठ्या होतात आणि मुलीचा बाप होणं हे खूप अवघड असतं असं खूप जणं म्हणतात, पण तसं नाही आहे. स्वामिनी ही माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि खूप छान वाटतंय. स्वामिनीला वाढदिवसाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. अशीच मोठी हो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामिनीला वाढदिवसाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा.